तर चला आपण आपण तीन राऊंड मारले आपण शंभर शंभर मीटरचे, शंभरच्या प्लस आहे थोडंसं. तर इथं काय आता बॉडी पूर्ण गरम होऊन जाते. वॉर्मअपने अर्धी होती दररोज सांगतो तुम्हाला तशी, आणि जॉगिंगने आपली. तर चला आता आपला रेग्युलर वर्कआउट आहे. तर आता आपण काय करणार आहे, थोडंसं Drill Workout करणार आहे. Drill Workout करू कारण की उद्या संडे, त्याच्यामुळे आपण आता बाहेर जाणार आहे hill training. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे चोवीसवा दिवस आहे. आणि अंधार बघा आज. मागे. तर ग्राउंडकडे आलो आता. तिकडे त्या धुरामुळं धु धुक्यावर दिसतं बरं. सकाळी पण आज लय धूर होत तिथं, म्हणजे पूर्ण कचऱ्याचा धूर आहे, नुसतं जाळते संध्याकाळी पूर्ण धूर खाली पसरतो पूर्ण. आणि आपल्या वाटतं नवीनला वाटतं धुकं आहे बघा, कारण इकडं धुकं नाही तिकडं धुकंच का दिसतं. तर चला, कालपेक्षा थंडी कमी आला ना,
हा.
पाऊस सांगितलं ना
नाही, पाऊस शक्यता येण्याचे चान्स.
आता अशी थंडी बसून देत नाही, एवढी थंडी होती. चला तयारी झाली आता आपली. पहिले बोलण्या बोलण्यामध्ये शॉर्टच काढली नव्हती, लोअर काढली नव्हती, तर परत शूज घातले. तर चला आता काय करू, <coughs> वॉर्मअप करू. पण एक गोष्ट आहे, जे नवीन नवीन आता रनिंग चालू करते, लई बघितलं काय करते ते डायरेक्ट आले ना, डायरेक्ट ग्राउंड रनिंग चालू करते ग्राउंडवर आल्यावर किंवा रस्त्यावर रनिंग चालू करते, वॉर्मअप करीत नाही, काही नाही काही नाही. तर ही एक माझं कोणी गोष्ट आहे, असं केलं ना तुम्हाला बेनिफिट व्हायच्या ऐवजी परत तुम्हाला इंजुरी आणि नुकसान होऊन जाईल तुम्हाला. तर ही गोष्ट आहे, तुमचं शिन पेन दुकान, टाच दुकान, गुडघा दुकान, गुडघ्यामध्ये चमक निघन, बॅकबोन दुकान, याने काय होईल माहिती का, कारण की वॉर्मअप करणं लागतं पहिले. वॉर्मअप केला नाही तर काय होतं, पूर्ण बॉडी ॲक्टिव्ह होत नाही तुमची. त्याच्यामुळं एक काय करा, स्टार्टिंगला आले तुम्ही ग्राउंडवर किंवा रनिंग करत असले तर थोडंसं पहिले वॉर्मअप करा. वॉर्मअप केलं नसेल बॉडी पूर्ण रनिंग पोझिशनमध्ये येते, मग थोडंसं नॉर्मल जॉगिंग करा तुम्हाला जसं वाटलं तसं. तर डायरेक्टच करू नका, ही मेन गोष्ट आहे, तर ही लक्षात ठेवा.
ट्रॅक्टरचा आवाज आहे बरं का, असं टोर टोर आला म्हणलं काय.
तर चला आता काय करणार आहे आपण, सेम जॉगिंग इकडे करणार आहे आता. चला जॉगिंग करू पहिले. तर चला आपण आपण तीन राऊंड मारले आपण, शंभर शंभर मीटरचे, शंभरच्या प्लस आहे थोडंसं. तर इथे काय आता बॉडी पूर्ण गरम होऊन जाते, वॉर्मअपने अर्धी होती दररोज सांगतो तुम्हाला तशी, आणि जॉगिंगने आपली अर्धी कवर होऊन जाते. तर चला इथं तरी काऊन आपण जास्त मारत नाही माहिती का, इथं हार्ड सरफेस आहे, हार्ड सरफेसवर डेली रनिंग करणं बरोबर नाही, त्याच्यामुळे आता आपलं तिकडचं ग्राउंड ओके होणार आहे आता. पण तिथं गवत ते आल्यामुळं पहिले साफ करणं लागेल त्याला. आता उद्या संडे, उद्या संडे जाऊन बघणं लागेल एकदा कशी कंडिशन आहे काय, त्याच्यानुसार मग आपण त्या ग्राउंडकडं इथलचं हे करून जॉगिंग मग तिकडे करता येते आपल्याला. मग तिकडे आपले पर डे तीन साडेतीन किलोमीटर पर डे होतं, तर मग डेली रन होत तेवढा. तर मग मग एक्स्ट्राचं रन जॉगिंग करायची गरज नाही. तर चला, त्याच्यामुळे आज आपण इथं दोन तीन महिन्यापासून आहे, दोन तीन महिन्यापासून जास्त जॉगिंग केली नाही आपण, फक्त वर्कआउटवर लक्ष दिलं, कारण की इथं रनिंग करायला जागा नाही, फटका पडतो पायाला. त्याच्यामुळं तिकडे गेलं ना तर वर्कआउट कमी आहे, रनिंग जास्त काय चालू करायचं तिकडे गेलं. तर चला, तर आता आपण काय करणार आहे, थोडंसं ड्रिल वर्कआउट करणार आहे. ड्रिल वर्कआउट करू कारण की उद्या संडे, त्याच्यामुळे आपण आता बाहेर जाणार आहे. हिल ट्रेनिंग नाही तर लॉंग रनिंग ह्या दोन्हीपैकी एक करणार आहे. त्याच्यामुळे काय करायचं, आज थोडंसं कूल डाऊन करायचं. कूल डाऊन म्हणजे वर्कआउट नॉर्मल नॉर्मल एक फ्री करून घेऊ. त्याच्यानंतर आपलं रेग्युलरचं आज तर स्किपिंग आहे. काल पुशअप झाले, सपाटे झाले आणि आज स्किपिंग आहे. तर स्किपिंग तर कंटिन्यू मारायची आपल्याला ते हजार, पण आता ड्रिल वर्कआउट करू. ड्रिल वर्कआउटमध्ये कसं लेग आणि हे पुढे बॉडी फ्री होऊन जाते. रनिंगमध्ये लॉंग स्टेप पडते, A skip, B skip, hand touch, म्हणजे लय प्रकार तसे, जेणेकरून रनिंगमध्ये परफॉर्मन्स ओके होतो, आपले लेग पण खुलते. तर चला बघू, त्याला ओपन प्लेस लागतो थोडासा चांगला ओपन प्लेस पलीकडे भेटन, त्या त्या लेंथला करू आपण, कारण इकडं सगळं मातीचे बघा, इकडं पूर्ण रस्ता खराब झालेला आहे इथं इकडं पूर्ण. तर तिथून पलीकडे येतो थोडा करता. तर चला, तर चला आपण या ठिकाणी आता ड्रिल वर्कआउट करणार आहे, ते पण बेसिक बेसिक वाले, ते जेणेकरून आपले उद्यासाठी पाय थोडेसे फ्री होईल.
तर आपला Drill Workout केला आपण. Drill Workout एकदम बेसिक बेसिक स्टेप केला आणि एक एक दोन दोन स्टेप केला ड्रिल वर्कआउटचा. ड्रिल वर्कआउटने काय होतं, आपले पाय खुलते आणि रनिंग परफॉर्मन्स ओके होतो आपला. तर हा हप्त्यातून एकदा केला पाहिजेत, पण आपल्याला कसं सहसा आता दुसरा वर्कआउट असल्याने Drill Workout करायला थोडासा प्रॉब्लेम येऊ राहिला, त्याच्यामुळं काय टाईमच भेटत नाही. त्याच्यामुळं काय आज Drill Workout केला आपण, उद्या आपलं हार्ड वर्कआउट आहे म्हणून आज कूल डाऊन करायचं कधी पण. ते कूल डाऊन केला तर काय आता उद्यासाठी परफॉर्मन्स ओके राहतो, कारण आज फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची आणि वॉर्मअप करायचा, म्हणजे उद्यासाठी ॲक्टिव्ह राहते. आता रेग्युलरमधला आपला हे वर्कआउट कंप्लीट झाला. आता जो आपलं टार्गेट आहे दोनमधलं ते ते करू. तर चला, वातावरण लय भारी झालं यार. सूर्यपान. तर चला आता आपला रेग्युलर वर्कआउट आहे स्किपिंग. स्किपिंग आपला सेट मारायचे आता आपले तर रेग्युलरचे चार सेट मारायचे अडीचशे अडीचशेचे, तर म्हणजे हजार स्किपिंग आपली कंप्लीट होती. चल तिकडं मारू, कारण इथं नॉर्मल मारायचे असले ना एक दोन सेट मारले असते, पण इथं चार सेट मारायचे, त्याच्यामुळे काय पायाला फटका बसतो. आज आपण जसं आपण Drill Workout केला आहे, इथं फटकेच पडते पायाला सिमेंट रोडवर, कारण की शूजची लाईफ संपत आली आपली. आता शूज चांगला घेणं लागणार आता. तर रेग्युलर मग जाग्यामध्ये आहे तिथं, म्हणजे गवत आल्याने सगळं धिंगाणा झालं. ही रेग्युलर जागा आपली स्किपिंग मारायची. असं तर इथं एवढं खराब जागा आहे ही, आहे बघ रेग्युलर जागा आपली. इथं इथं मारत राहतो आपण स्किपिंग. ते बघ गड्डा पडलं इथं, पूर्ण माती नेऊन गेली. दुसरीकडे जागा नाही, सगळीकडे गवत उगलेलं नाही, तर पूर्ण पहिले प्लेन होतं. पावसाळा आहे ना, त्याच्यामुळं लपडा झाला सगळा. तर चला इथंच आपण आपला वर्कआउट चालू करू.
तर <coughs> आपण अडीचशे अडीचशे चार सेट मारले म्हणजे हजार स्किपिंग आपल्या कंप्लीट झाल्या टार्गेटनुसार. तर हे सगळ्यात बेस्ट आहे. अल्टरनेट करून मारलं ना टाईम भेटतो आणि प्रत्येक याला परफॉर्मन्स ओके होतो. तर चला आज आपण असं लाईट लाईटच करत करणार होतो आजचा वर्कआउट, कारण की उद्या आउट ऑफ जायचं बाहेर. तर चला स्किपिंगचा वर्कआउट झाला, तर नेक्स्ट काय ते बघू. तर स्किपिंग झाली कंप्लीट आपली. तू किती मारले?
सातशे आठशे आठशे मारले.
तर आपण मारले अडीचशे अडीच चार सेट म्हणजे हजार स्किपिंग रेग्युलरची आपली. तर आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता, कारण की जेवढी मसल आपली आपण वर्कआउटने ताणतो तेवढी लूज पण झाली पाहिजेत आणि रिकवर पण झाली पाहिजेत. नाही तर काय आहे, तसेच तर ताणली राहिली तर आपल्याला क्रॅम्प यायची शक्यता असते किंवा मसल इंजुरी होते. त्याच्यामुळं स्ट्रेचिंग सगळ्यात मेन कंपल्सरी आहे, दररोज सांगतो मी तुम्हाला. तर आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. चला.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट, आता जायची तयारी करू. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट, भेटू नेक्स्ट व्हिडिओला, बाय.